मोठी आहे, मोठी आहे. अस्सल घ्या कडे कुर्ले आहेत हा.
हो होय, पिशवी आहे केरवीला.
रावस मला आहे.
बापे बापे.
नरच पाहिजे रे.
पिशवी आपल्याकडे आहे ना?
मस्त खेकाड गावले. पिशवी टाक चल. पहिलंच खेकाड आहे.
आज भाऊलीन काढते पहिलं.
भोवनी झाले, भोवनी झाले. चल चल टाक पिशवी.
पिशवी बघा.
कासव गावलंय केवढा आहे बघा.
केवढं आहे बघा, हे बघा पूर्ण.
हे आता वरतून जाऊन धरणात गेला असता.
तावडे कासव आहे. केवढा आहे बघ.
काय मी बाहेर बघ, लवकर लवकर ये, लवकर ये. अरे चेप. हा
मी रानात नाही बघितलं.
बघ, बघितलं सांगू नको.
तेवढे पिशवी ती पिशवी आणलीस ती काढ ना ती
मस्त गावलं इकडे.
भरून
पाण्या शेटणी पकडला नाही.
धरे धरे.
पाणी भरपूर आहे, काही दिसत नाही खाली. इथं कुर्ली एक मोठी आहे, खेकाड आहे.
हाय हाय हाय. हे म्हटलं पाय आहे नशीब घेतलं.
काय दिला नाही, चालेल साधारण.
हा पिशवीत माझ्या पायान पण कमाल केला.
गडी बघा, बघ तुम्ही गडी कसं पर्या घेरली नाही. 1 2 3 4 5 6 7 8, मला धरून 9 जण. गावली ना? मोठी आहे, अशी मोठी आहे ती.
मग बॅटरी पोरा काढू दे बघ.
पानं तरी काय दिसत नाही ती. एक गावले
ते कसे गेले गुजरात?
ते हलवत गेले.
आपल्याला छत्री दे.
नाही चावत, पकड.
छत्री छत्री दे.
कुर्ली दिसत नाही काय तुम्हाला? ए मागं न पकडताय आम्ही. पकड चल, एवढा वेळ काय.
झालं
मग म्या मोठी आहे.
दाखव.
दाखव.
चेपायची डायरेक्ट, नाही चावत.
टाक टाक
हा दोन हाताने दाखव. चालतंय चल.
टाक.
परूला गावली हा, परूला कुठे परू?
काय बघ दिसला.
मस्त आहे, मस्त आहे, मस्तच काम. 25 चल घे. भावतुलीला आहे, भावतुलीला आहे, भावतुलीला आहे. बघा रे.
अरे
अरे हा कोण आर्य नाही वाटत. पकडा, सोडू नको.
अरे
पिशवीदार. अरे बघा रे व्यवस्थित, फालतूगिरी करतायत रे. अरे पकड, शाबास.
हा चल, मोठी आहे, मोठी आहे ना, जवळ आहे, जवळ आहे, सगळे जाऊ नको अरे. या ढोवात पण बघ, बघू दे शकरचा. ये इकडे पुढे, मस्तच आहे. काम 25 झाला रे. सही आहे, सही आहे, सही आहे. नर आहे तो पण. डेंगे बघ असले. हात गेला का काम करलास. नाद खुळाच का? हे बघत नाहीत रे. बघ असं बघ, मळ्या आहे, मस्त आहे. नको जाऊ दे, खाणार असेल तर घे.
बरोबर नेमकं झाड पडले.
ट्रेकिंग आहे, ट्रेकिंग नाही ते हे येतोय, हलका आहे ते.
पिशव्याला पुढे गेला
चालतंय ना. कसरत कसरत. एक कडा चढलेलो, दुसरा डोपरा इवरे टेक चढ जातो पुन्हा. कुठेतरी गेले दगडाखाली. कुठे गेली? येल तो दगड काढ.
हा दगड का रे? ते बाजूला हो.
दगडाखाली गेले, बघूया आता भेटते काय.
थोडे पाठी आहेत तुम्ही.
आपली तर गाव जाणार नाही कुठं. पकडायला राहा एक जण खाली.
माझ्याकडे असेल
हा ह्याच्या खाली व्यवस्थित पकड. ही बाय हाय,
हाय हाय दिसत आहे बघ.
खाली आहे, बघितलं मी.
आहे रे, हाय हाय.
तिकडे बिल आहे बघ.
ही बघ, ही बघ खाली.
हाय मस्त आहे, चल.
हाय,
कुठे गेला पिशवीवाला कुठे? परत खाली असेल.
गेला तुम्ही वर.
अरे अबुदाची लोक घ्यायला.
गावलाय, सही गावलाय. डेंगा बघा डेंगा. सगळे नको बॅटरी मग बंद कर.
बॅगा बघा कोण? अरे राणी बघ बघ केवढा इथं बघ.
सही आहे, सही आहे.
सही आहे.
मगाशी पण अशीच होती.
अरे झड म्हटलं गेली का काय?
होय, तिथं होत तसं होतं. कलर बघ, कलर मस्त एकदम.
तिथंच गावतात चलतीतच चांगली.
चल पुढे चल लवकर.
चला पुढे चला, पुढे चला. बॅटरी बॅटरी
ना कुठं एक टाकली बघू दे.
ही बघ.
विना निंगेची
वाला पण हॉट आहे का? ही बिना निगडीची आहे.
तिथे पण असते.
वाला हॉट बघ आहे का?
दोन गावल्या, मस्त काम झालं.
दे बॅटरी दे, माझी उतारली.
पाय खाली बोलतो.
चल दुसऱ्या पाल्याला बघूया.
पण मी याला उतरवला म्हणजे माझ्याकडे दे.
हा
माणूस बघा, एक चप्पल पायात, नाद पाहिजे रे फक्त नाद.
फक्त नाद पाहिजे.
मध्येच तुटली, काय करणार.
चेहरा दाखव.
आता जातोय वाट शोधत.
बोलू पकडला.
काय लाक्या उडते त्यांचं काय ऐकतोस तू.
पिशीवाला बघ.
जंगल सफारी, रात्री जंगल सफारी चालू आहे. आर्यन सांगेल काय तर, आर्यन बघू दे.
आर्यन होय. हा हा
डोला कशा विचकवतोय. पकड पकड जामोन ना त्या मग काय होतं, कुर्ली नाही. टाक टाक चल पिशवीत. ए याला घे रे, पकडला काय खाली गेला का? गडा बाबा केवढा आहे. ए याला घे, याला घे, मागच्याला घे रे. छत्री देस ना हातात, हात दे.
ए हा दे इकडं लागल वर.
राहुल येतो बघा, ती आंगडी धरला नाही बाबा.
जोरात पकडला नाही. आंगडा तोंड टाकीन तो.
इथं इकडे सावली, इकडे घे पाणी सोड. काय रे पिशवी, हा हात खाली कर, पिशवीत हात सोडून दे. चल पकड पकड पकड.
कर ना, मोठी आहे ही बघ, ही बघ, ही बघ. चालतंय कशी मस्त मस्त खेकडा आहे. जाल वाहून गेला नाही रे, ते भेटले असते अजून सगळे. मस्तच आहे, काली काली तुलतुलीत आहे.
हे आहेत कुर्ल्या.
तुम्ही जातच रे. हा कडा आहे, डेंजर केला आहे. खिशात मोबाईल खिशात जाऊ दे.
किती पण खडा वाटलं
टोळी सगळी चिखलांची पिल्ल आहे, वरती चालले. कोणाला नाही दिसली, ती परूला दिसली.
आईला शेखर गेला.
अगो रे परू तुझी कमाल.
आई सब बॅटरी
थांबा आता. आहे का नाही, आहे का नाही? दाखव रे परू. चालतंय ना? या बिलात गावले, बिलातली गावली. मस्त आहे, पकडा काढ मोठी आहे, शिवाय देऊ नको फक्त. हा बस बस, मस्त झाले. पकड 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 पकड, अशी नको घालू. चल बारकी होती.
चार्जिंग वाढली का शुगरचा? इकडे असं नाही नाही सॉरी.
पाय पड, पकड चल. हाय मोठी आहे, चल. पिशवाला इकडे आहे.
पिशवीला चेंज झालाय आता, पिशवीला चेंज झालाय, दमला तो.
पकडला नाण्या शेठ.
दाखव.
नाही, वापस करायचा. अंगडा कापून टाक.
ठीक आहे, चल टाक आणि तू ये, मी जातो पुढं. आहे ते रे शक्यतो तूच बघ, तू पुढं राहा.
आबू आहे ना, बघित नाही लावता बरोबर बरोबर.
त्याला आता भूक लागली.
पॅटीस आणला आहे ना पॅटीस गो बाय. अशी बिला बिला
बघू नाही सोडे.
भारती दाखवा रे त्याला.
काय मोठं आहे, शिवी देऊ नको.
बंद कुठे जातात बरोबर?
दादा उघड उघड उघड.
अरे
गांड बघू एका कुर्लीच्या पायी.
तू एकच आंगडा आहे.
मोठी आहे ना? बघ दे.
हाय हाय सादर.
उरलं का? अरे ठीक आहे, थांब थांब थांब. हा बरोबर आहे. इबं, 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 पकड पकड.
तुला का दिसली नाही ती?
इबं, इबं, अजून एक पुढं. अरे सोडू नको.
कुठं आहे कुठं कुठं आहे कुठं आहे?
इबं, इबघ, इबघ नाही, इबघ इबं, इबघ इबघ. हा घाल. हा सोडतोय का परू? घाबरू नकोस रे, बिंदास पकड.
घे घे घे.
दोन गावले एका ठिकाणी मस्तपैकी.
असू दे, वय वय वय.
पकड पकड.
अब अब क्या होगा तेरा कालिया.
बाबा बाबू. ह आणि तारा हा एक भावना आहे. तुला कधी दिसली?
मागे पकड, नाही चावणार. कसरच आहे घरी.
बघू बाय.
मग दोन गावले एका ठिकाणी.
कसलं खेकाड पकडलं नाही म्हणून नाम्याच्या हातात राहत नाही, नाम्या ताम्याच्या. बघा बघा येतो चेहरा.
पिशवी काढ आता इमर्जन्सी.
अरे होय होय, थांब थांब. मामू आण ना आमच्या
तिकडे आहे तरी बारके बारके.
चल मग वरती बघूया.
नको इकडे बघू. अगो चार पकडलेले इथं.
आणि इधर
ही कुठं आहे बघ, मला खाली जाय दिसली. इधर इधर.
मोठी आहे रे.
इथे इथे. आता मला माहिती इथे कुठे.
पाणी पकड. हा बस, एक नंबर. खाली जाऊया काय?
खाली जावती.
मस्तच आहे.
हा उडव.
नको उडव नको, पिशवी देस.
उडव वरती. अरे उडव.
नको नको, अंगावर उडव. मोठी आहे जो, मस्तच.
इथे माझ्या पिशवीत दे, माझ्या पिशवीत दे, माझ्या पिशवीत दे.
ए, थांब थांब, ए, तू खाल्ले याच्याकडे. तुझ्याकडे राहू दे ना, खाल्लं ये ना.
राणी
हो. इथे बघ गाव. अरे त्याला बॅटरी बॅटरी आहे ते.
टाकू नको. आमचा आंगडा.
जा जा टाकतो.
पाणी खदूळ केला, पाणी खदूळ केला.
हा आमचा रोजचा पर्याय आहे, घराजवळ नाही. खदूळ झालं रे.
जसा इथं मग्याचा गेला.
फिरून फिरून दमलेलो आता. आता घरी चाललो, घरी गेल्यावर दाखवतो किती गावले ते.
बघूया.
मग मस्त आहे.
आई, हा, वरती आहे.
बघ ठेवली.
तुम्ही काय बोल नको.
थांब ना, ह्या ह्या माझ्यावर.
हा, आता अरे नाही, आता याचा, आता याचा तू कुठं आली?
हा माझ्या माझ्या अबो अबो माझ्या
वरती आली. जर जर अरे मग ह्या नाण्याच्या कुठल्या त्या बघ.
बघा बघ.
कुत्रीच्या.
तो खेकड कुठे आहे म्हणतो दाखवतो. आता भाऊ तो बघ खाली.
तो लपलाय गवताखाली, गवताखाली लपलंय.
तू बा मोठी बघ, चल.
एवढे ते मोडतो.
वाटतो तो वत सगळे एकदाच.
राहतील काय?
मग
बघ.
गाडव झालंय.
एवढंच आहे.
हा केवढं सब. हा बघ, हा बोलला केवढंच आहे.
राहणार.
अरे राहती कुठं जात नाही.
राहणार.
सगळं सोड आत. नाही राहतो ते.
वर येतील, काय नाही काय नाही.
काय वरती येतील मासे.
एक बादली तर वरली.
या बघ बावड्या.
बघ, मी पकडलेली बघ.
बिग साईज, बिग साईज आहे.
दोन आहेत, एक शकरदान पकडला नाही, एक हे पकडला नागुदा.
बघ बघ. खाली एक.
आली, एक आली. राग येईल तिला, राग येईल.
हा, एक आंगडा त्या बस झाला. आता काय ते हे नाही.
होय होय.
हा, भरलेले आहेत, भरलेले आहेत.
हे घे भेटलं.
सात मी भरपूर झाल्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आहेत, 8.
किती गेले तरी आता? 8 आहे. मग 8 इंटू किती झाले मग मोज मोज.
8 इंटू 7
हा, सात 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 इंटू सात.
56.
सात.
हा, 49.
अरे मग तरी मी भरपूर गावल्या.
मग.
अरे, आपलं ताट घेऊन ये. डबा डबा घेऊन ये फ्रीज.